नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर परत एकदा आपण आलोय पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटमध्ये आणि बरेच दिवस झाले मित्रांनो आलो नव्हतो आपण, महिना होत आला आता. तर चला आज बघूयात पटापट काय रेट असणार आहे तर मार्केटमध्ये कुठले कुठले मासे नवीन नवीन पाहायला भेटणार आहे, सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो आज, बघू शकता तुम्ही एकदम भरपूर गर्दी दिसते, रविवार आहे आणि मासे सुद्धा भरपूर दिसत आहेत. तर चला वेळ न घालवता मासे बघूया जाऊन, काय रेट असणार आहे सर्व आपण बघणार आहे. कुठले कुठले मासे दिसत आहेत नवीन नवीन ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला इथून सुरुवात करूयात मार्केट बघायला. हे बघा इकडं सुरमई बघा, छोट्या साईजची सुरमई दिसत असेल तर सुरमई कसे आहे?
चला सुरमई 600 600 600. ये 550 रुपये, ये 750 रुपये भाऊ.
550 रुपये सुरमई, छोट्या साईजची सुरमई 550 रुपये, हा 650 रुपये.
चला 500 500 500.
आणि हा जे आहे हे मोठ्या साईजची सुरमई मित्रांनो 650 रुपये.
सुरमई 650 650.
बांगडे इकडं काटेरी बांगडा, तर काटेरी बांगडे 100 रुपये किलो आहे.
बांगड्या 100, बांगड्या 100. घ्या पिशवी, घ्या पिशवी.
तर किलोमध्ये भाव सांगतोय मित्रांनो मी सगळे याचा आजच्या व्हिडिओमध्ये. करली मासे मित्रांनो बघा, कसं आहे हा?
ये 250 रुपये किलो.
250 रुपये किलो करली बघा मित्रांनो, 250 रुपये किलो करली मासा.
चला करली 250, करली 250. 1000, 1000.
पापलेट आहे बघा मित्रांनो, मस्त चांगल्या साईजची पापलेट आहे, तुम्हाला दाखवतो उचलून आहे बघा.
चला 100 100 100. 100 रुपये, 100 रुपये.
पापलेट आहे 1000 रुपये किलो, 1000 रुपये किलो बघा पापलेट.
पापलेट 1000, 1000.
गर्दी सुद्धा भरपूर आहे, त्याच्यामुळे गर्दी असल्यावरती मित्रांनो जरा मजा येते बघायला पण मार्केट. इकडे रावस आहे बघा, एकदम मोठ्या साईजचा रावस आहे. कसं आहे?
700 रुपये.
700 रुपये किलो रावस आहे बघा मित्रांनो, 700 रुपये किलो. हा कोणता आहे?
सौंदाळा
हा सौंदाडा. हा कसा आहे?
220 रुपये.
220 रुपये किलो मित्रांनो सौंदाडा. सौंदाडा मासे तर 220 रुपये किलो.
100 100 100.
सुरमई बघा कसली जबरदस्त मोठी इकडं,
सुरमई डालडा सुरमई
जबरदस्त मोठ्या साईजची सुरमई बघा. हे कसे? 900 900 रुपये किलो बघा.
900 900.
मोबाईल मध्ये बसत नाही एवढा साईज आहे. किती कशी किलो, किती किलोची असेल हे?
10 किलो 12 किलो भाऊ.
10 किलो 12 किलो. इकडे बघा मित्रांनो फले मासे कसला मोठा साईज आहे पाहू शकताय. कसा किलो हा?
हे 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
हा
तर बघा बघा मित्रांनो 400 रुपये किलो आहे मासा हा. आणि कसं आहे हा? कसा नाही नाही किती किलोचा असेल?
400 रुपये, 10 किलो 12 किलो.
10 किलो 12 किलोचा. इकडे बघा या कॅरेटमध्ये ठेवलेले आहेत मित्रांनो 10 किलो 12 किलोचे 400 रुपये किलो फले.
या साईडला बघा मित्रांनो, सगळं असं माशांचं ढीग पडलेलं आहे. सगळे नदीचे मासे आहेत मित्रांनो आणि या साईडला असे लावून ठेवलेले आहेत. तर हे बघूयात आपण कसे असणार आहेत ते. इथं बघा शिंगाडा मासे कसं आहे हा? शिंगाडा कसं आहे हा?
300.
300 रुपये किलो. 300 रुपये किलो आहे मित्रांनो शिंगाडा. त्याच्यानंतर इकडं बघा
ये पड़ीन है.
कुठला वडीन शिवडा आहे मित्रांनो.
पड़ीन पड़ीन.
शिवडा 170 रुपये किलो आहे. शिवडा छोट्या साईजचा शिवडा आहे, 170 रुपये. कसं आहे सिलन? 130. 100 रुपये सिलन आहे मित्रांनो, 100 रुपये किलो. त्याच्यानंतर इथं आहे हलवा, नदीचा हलवा आहे हा बघा, रेड कलरचा नदीचा हलवा आहे. हा हलवा कसा आहे हा? 130. 130 रुपये किलो आहे हलवा नदीचा. इथे आहे कटला. कटला मासा मित्रांनो बघा, मीडियम साईजचा कटले, 1-2 किलोचा आसपासचा असा कटले मित्रांनो. आणि कटल्याचा भाव विचारूयात. कटला कसा आहे दादा? कटला 100 रुपये किलो.
100 रुपये.
स्वस्त आहे मित्रांनो एकदम, 100 रुपये किलो बघा कटला. इकडं सपरनीस मासे, पोपट मासे तो पण बघू शकताय. पोपट मासे, तर पोपट माशाचं पोपट कसं आहे हा?
पोपट पण 100.
100 रुपये.
लगायले सीट आज
<laughs> 100 रुपये किलो आहे.
इसके लिए 100 रुपया.
<laughs> 100 रुपये किलो बघा मित्रांनो पोपट मासे सुद्धा. नदीचे मासे स्वस्त आहेत मित्रांनो सगळेच. इकडे सुद्धा वेगवेगळे मासे दिसत आहेत मित्रांनो बघा. हा कोणता मासा आहे?
ये बिलिंजा बिलिंजा.
ब्लिन्स एरली. हा कसा आहे?
ये 100 रुपये किलो.
100 रुपये किलो एरली मासे मित्रांनो, एरली 100 रुपये किलो आहे. आणि इकडे बघा खापरी पापलेट आहे बघा मित्रांनो, छोट्या साईज मध्ये सुद्धा आहे आणि मोठे एकदम बिग साईज मध्ये सुद्धा खापरी पापलेट आहे. ही पापलेट कसे आहे?
ये 1500 रुपये किलो.
1500 रुपये किलो, 1500 रुपये किलो बघा मित्रांनो.
ये 1400 रुपये किलो.
ही त्याच्यापेक्षा थोडी छोट्या साईज मध्ये, छोटे म्हणजे मी दाखवतो उचलून बघा साईज बघा किती.
700 पापलेट खपरी पापलेट.
हा खापरे पापलेट ना कशी? 1400 रुपये ना.
1400.
हा, आणि या छोट्या साईजची
छोटा साईज 900 रुपये किलो.
900 रुपये किलो. आणि इथं जिताडे बघा मित्रांनो, हे जिताडा पण पाहू शकताय. हा कसं आहे हा? 500. 500 रुपये किलो मित्रांनो जिताडे मित्रांनो, एकदम मोठ्या साईजचा जिताडे 500 रुपये किलो आहे. इकडे सुद्धा मित्रांनो करली सुरमई वगैरे दिसते.
हे रेट बोल. रेट आएगा 700 रुपये.
ये हे करली 250 रुपये किलो.
आएगा आपका 250.
सुरमई 700 का?
सुरमई 700.
सुरमई बघा मित्रांनो, मोठ्या साईजची सुरमई आहे, 700 रुपये.
600 रुपये आएगा.
ही 600 आहे का ती?
किती पाहिजे भाऊ तुम्हाला?
हा, हे बघा ती 600 रुपये किलो मित्रांनो, मीडियम साईजची सुरमई ती 600 रुपये.
सुरमई किती पर्यंत पाहिजे? एक देऊ का हा?
इकडे बांगडा पण दिसतोय मित्रांनो, काटेरी बांगडा वगैरे आहे, तो पण आपण विचारूयात.
हा काटेरी बांगडा मित्रांनो बघा 100 रुपये किलो आहे. आणि इकडे मालवणी बांगडा सुद्धा आहे बिना काट्याचा. हा बांगडा कसा आहे इकडचा? 150 आहे का? 150 रुपये किलो बघा बांगडा आहे मित्रांनो. हा 150 रुपये किलो बांगडे. त्याच्यानंतर इकडं पापलेट आहे बघा. पापलेट कसे आहे? 750. पापलेट आहे मित्रांनो 750 रुपये किलो. इकडे कोळंबी सुद्धा दिसते. कोळंबी एकदम मोठ्या साईजची कोळंबी बघा. कोळंबी बघू शकता, मस्त साईज आहे, एकदम फ्रेश कोळंबी दिसते. कोळंबी कसे आहे? 400 रुपये. 400 रुपये किलो बघा कोळंबी, मस्त एकदम फ्रेश कोळंबी मित्रांनो, 400 रुपये किलो. आणि हे छोटे कोणते आहेत?
बाकी बाकी बाकी
हा पाती. हे कसे?
हे 80 रुपये किलो.
80 रुपये किलो. काय बोलले तुम्ही नाव?
बाती.
भाती. भाती भाती माझे मित्रांनो 80 रुपये किलो.
चिलापी बघा 50 रुपये.
पापलेट आहेत बघा इकडं, मस्त एकदम फ्रेश पापलेट आहेत मित्रांनो. माझं सगळ्यात फेवरेट दुकान आहे इथं, एकदम फ्रेश पापलेट.
एक कापरी पापलेट एकदम फ्रेश सुपर 1800 रुपये.
1800 रुपये.
1800 रुपये किलो.
एकदम मोठ्या साईजची खापरी पापलेट आहे मित्रांनो, 1800 रुपये किलो.
एकदम सुपर साईज. उद्या लगेच व्हिडिओ पाहिजे मला युट्यूबवर.
हा
हा हे बघा, हे कटिंग, हे कटिंग, त्याचा तोंड न घेऊ, फक्त कापरी सगळे.
1800 रुपये किलो. हा इथे कटिंग करतात बघा, साईज बघा. <laughs> ही कशी आहे ही?
हे 1150, 1150.
1150. आणि साईज बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजचे ते, एकदम मस्त, 1150.
साईज 300 ग्रॅम, 300 ग्रॅम साईज.
आणि हे कसे आहे हे दादा? ही कसे आहे ही पापलेट?
850.
850. मीडियम साईजचे मित्रांनो, 850.
सुरमई, सुरमई, video video video.
हा सुरमई, सुरमई आहे मित्रांनो. कसे आहे सुरमई?
सुरमई 800, 800 रुपये, 800, 800 रुपये.
800. 800 रुपये किलो.
हा video
800 रुपये किलो. बोंबील आहेत बघा मित्रांनो. हा बोंबील आहे मित्रांनो 350 रुपये.
without colour, without colour ले ना 2 किलो 900 ले.
350 रुपये ना? 350 रुपये किलो. पिवळे वांब आहे बघा मित्रांनो.
येल्लो आम उचल, येल्लो आम उचल, आणि इकडे येल्लो आम, हे येल्लो आम, हा उचल.
हा पिवळे वांब आहे. कसे आहे ते?
येल्लो आम 1000, 1000, 1000.
1000 रुपये किलो आहे बघा. 1000 रुपये किलो आहे पिवळी वांब, मस्त.
येल्लो आम. हे दादा
या साईडला बघा वेगवेगळ्या प्रकारच्या कोळंब्या आहेत मित्रांनो. कोळंबी बघू शकताय, मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या आता कोळंबी. कशी कोळंबी आहे
250 250 250, 250 रुपये.
ती? 250 का?
मागे
ही 450.
हे 450.
450, 450. हे रेड वाली समुद्राची 480.
हा 480.
ती फ्रेश आहे ना?
युट्यूब आले.
ते 480 बघा, ते समुद्राचे मित्रांनो 480.
जरा मोठा मोठा पीस काढा.
आणि ही आहे बघा ही 250 रुपये, छोट्या साईजचे मित्रांनो, ही 250 रुपये. तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या कोळंब्या सुद्धा आहेत मित्रांनो.
पाणी नाही पडलं पाहिजे.
इथं छोट्या साईजचे सुरमई आहे मित्रांनो, खूप गर्दी झाली आहे, विचारूया त्यांना. सुरमई कसे आहे? 200 रुपये किलो बघा मित्रांनो. छोट्या साईजचे सुरमई, बेबी सुरमई म्हणतात त्याला, आणि 200 रुपये किलो आहे. आणि तिकडे सुद्धा आहे वाटतं सुरमई. ती कशी आहे सुरमई तिकडची? 400. पलीकडे सुद्धा सुरमई आहे मित्रांनो, मीडियम साईजची ती 400 रुपये किलो आहे. या साईडला सुद्धा सगळे असे वेगवेगळे मासे दिसत आहेत मित्रांनो, सगळे खाली ठेवलेले. काळी वाम आहे, पिवळी वाम सुद्धा दिसते इकडं, सुरमई हलवा वगैरे दिसतंय सगळं. इकडे बोंबीलच बघा मित्रांनो, सगळे बोंबीलच दिसतंय तिथं. कसे आहेत बोंबील? 200 रुपये किलो बघा मित्रांनो. भरपूर गर्दी आहे घेण्यासाठी. 200 रुपये किलो बोंबील. पलीकडच्या साईडला सुद्धा जायचं मित्रांनो, पलीकडे सुद्धा वेगवेगळे मासे दिसत आहेत, ते पण आपण बघण्याचा प्रयत्न करूयात कोणकोणते मासे दिसतात बघा. पलीकडे आपली एकच बाजू पाहून झाली आता. या साईडला मित्रांनो कुठला तरी वेगळा मासा दिसतोय, तो पण बघूयात. कोणता मासा आहे हा? टोळ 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 आहे का? टोळ मासा आहे मित्रांनो, टोळ 160 रुपये किलो आहे बघा, 160 रुपये किलो, छोट्या साईजचे. तर इकडे बघा मित्रांनो, वेगवेगळे याचे नदीचे मासे पाहायला भेटत आहेत इकडं, ते सगळे विचारूयात छोट्या साईजचे. तर इकडे बघा शिंगटे आहेत, शिंगटे 200 रुपये किलो आहेत बघा. शिंगटे आहेत मित्रांनो 200 रुपये किलो, छोट्या साईजचे शिंगटे 200 रुपये किलो. इकडं पोपट आपला कटलंय, कटलंय बघा 70 रुपये किलो, कटला 70 रुपये किलो. त्याच्यानंतर रव आहे बघा इकडं 50 रुपये किलो रव आहे, रव 50 रुपये किलो मित्रांनो, एकदम स्वस्त आहे. चिलापी तर बघा 30 रुपये किलो येतं, चिलापी 30 रुपये किलो, एकदम स्वस्त आहे मित्रांनो. हलवा कसा आहे हलवा? हलवा बघा 120 रुपये, 135 रुपये किलो आहे. इकडं हा जो आहे हा 135 रुपये. सिलन सुद्धा आहे मित्रांनो. सिलन कसं आहे? सिलन 95 रुपये किलो आहे सिलन. इकडे मुशी आहे बघा मित्रांनो, मुशी मासे आहेत. कसे आहेत मुशी? 150 रुपये किलो मुशी आहे बघा मित्रांनो, 150 रुपये किलो आहे मुशी. इकडे मांदेले सुद्धा आहे या साईडला, मांदेले मांदेले बघा, मस्त फ्रेश मांदेले मित्रांनो. मांदेले कसे आहे?
180, 180 रुपये किलो आहे. 80 80, सॉरी, 80 रुपये किलो आहे मांदेली मित्रांनो, मला ऐकायला आलं 180. सगळे पापलेट आणि सुरमई पापलेट वगैरे दिसतंय तिकडं आणि एकदम फ्रेश आहेत मित्रांनो. बघा पापलेट आहे तिथं. पापलेट कसं आहे?
ये 1300, 1400, 900.
ओके, मीडियम साईज आहेत मित्रांनो, 1300 रुपये किलो. हा मोठा आहे बघा कापरी पापलेट, हा 1400 रुपये आहे. आणि इकडे छोट्या साईजचं मित्रांनो, छोटे म्हणजे ही सुद्धा मस्त साईज आहे, ही 900 रुपये किलो आहे. इकडे सुद्धा एकदम बिग साईज पापलेट आहे बघा मित्रांनो, 1400 रुपये किलो. हा कोणता मासा आहे? हा
वो खापी खापी.
थापी ना?
हाँ, खापी पापलेट.
हा थापी. तर हा कसं आहे? कसं आहे? 180, 180. इकडे शिंगाडा आहे मित्रांनो. हा कसा आहे शिंगाडा?
ये सिंगारा 200 रुपये.
हा 200 रुपये किलो शिंगाडा आहे मित्रांनो, 200 रुपये. आणि इकडे बघा खेकडे येतं, खेकडे बघा कसले मस्त समुद्राचे खेकडे आहेत मित्रांनो. अरे खेकडे कसे आहेत? खेकडे 250 रुपये किलो खेकडे आहेत मित्रांनो बघा, 250 रुपये किलो समुद्राचे खेकडे आहेत. इथं बघा मित्रांनो काटेरी बांगडे, हो 80 रुपये किलो आहे बघा, काटेरी बांगडा 80 रुपये किलो आहे.
चला 80 रुपये, 80 रुपये बांगडा, 80 रुपये.
इथे कुपा आहे बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी दिसतोय आणि एकदम फ्रेश आहे मस्त कुपा मासा. कसं आहे हा? 250 रुपये किलो, 250 रुपये किलो. महाग आहे पण खूप स्वस्त असतंय, 100 120 रुपये किलो असतं, पण 250 रुपये किलो आहे, पण एकदम फ्रेश आहे. तर मोठ्या साईजची मुशी आहे बघा मित्रांनो, मस्त मोठ्या साईजची मुशी आहे. कशी आहे मुशी? 300 रुपये किलो. आणि छोटी छोटीवाली 150 रुपये मुशी आहे मित्रांनो, मोठ्या साईजची 300 आणि छोटी 150 रुपये किलो. इकडे बघा राणी मासे मित्रांनो, एकदम मस्त फ्रेश आहे, आताच वतलंय कॅरेट. कसं आहे हे? 120, 120 रुपये किलो राणी मासा बघा, 120. इथं डोमा सुद्धा आहे, डोम आहे, मोठ्या साईजचा डोम आहे मित्रांनो हा. बघा
160 रुपये किलो आहे.
160 रुपये किलो डोमा, मोठ्या साईजचा आहे मित्रांनो, 160 रुपये किलो. आणि वाम आहे मित्रांनो, नदीची वाम आहे इथं, 350 रुपये किलो. चालत कसे ते?
चालेल 100 रुपये किलो.
100 रुपये किलो चालत. आणि इकडे इलिस मासा आहे मित्रांनो, हा मासा पहिल्यांदाच पाहायला भेटतोय, 1000 रुपये किलो बघा इलिस मासा, 1000 रुपये किलो.
भरपूर मासे दिसत आहेत मित्रांनो. आता बराच वेळ झालाय, 9 वाजत आले, तरी पण एकदम भरपूर मासे अजून सुद्धा मार्केटमध्ये दिसत आहेत. या साईडला बघा, हे मरळ आहे मित्रांनो, मीडियम साईजची आणि जिवंतच आहे बघा, एकदम मरळ आहे जिवंत. कसं आहे मरळ?
400 रुपये.
400 रुपये किलो.
हा, जिवंत.
जिवंत मरळ आहे बघा मित्रांनो, पहिल्यांदाच मार्केटमध्ये बघायला भेटले जिवंत मरळ, 400 रुपये किलो. हा कोणता मासा आहे? खवली. कसं आहे हा?
50.
50 रुपये किलो खवली मासे मित्रांनो, बघा 50 रुपये किलो. हा पण सेमच आहे का? तोच आहे का? हा पण तोच आहे ना? खवली मासे मित्रांनो नदीचा, 50 रुपये किलो. एकाच ठिकाणी आतापर्यंत फक्त खेकडे दिसत, ते पण मार्केटमधून बाहेर आल्याच्या नंतर. बघा मीडियम साईजचे.
चला केकडा बोला, केकडा बोला गावरान.
अरे, एवढा वेळ लागतोय कसं तर? हा, <laughs> कसं आहे तो?
250.
250 रुपये किलो.
250 रुपये किलो.
250 रुपये किलो बघा.
पकड पकड.
घ्यायचं आहे का तुला? का पकडून दाखवायचं फक्त?
पकडायचं आहे.
हा, पकड चल.
चला केकडा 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 केकडा.
250 रुपये किलो बघा मित्रांनो, मस्त खेकडे.
चला केकडा गावरान.
हे मोठ्या साईजचे खेकडे तिकडे चांगले. असं वर कर ना. हा.
खाऊन घे.
हा.
घे खाऊन.
खा. तर मित्रांनो, सगळे जेवढे मासे शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला मी, जेमतेम सर्वच दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला कळत असेल काय रेट आहेत आजचे. तर मित्रांनो, रोज रेट चेंज होत असतात, त्याच्यामुळं मी तुम्हाला महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा मी तुमच्यापर्यंत मार्केटचे अपडेट देत असतो. तर चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.